पर थोडंसं इमॅजिनेशन करा, तुमचं जे शेत आहे त्या शेताच्या शेजारी एक स्मशानभूमी आहे आणि अचानक तुम्ही जेव्हा शेतामध्ये जाता त्यावेळेस त्या स्मशानभूमीमध्ये कुणीतरी बसलेलं दिसतं. ते असं झुलतंय, जसं की एखाद्याला ते येते ना अशा केस वगैरे आपटतात बाया, तशा प्रकारे त्या स्मशानभूमीमध्ये कोणीतरी झुलतंय आणि तुम्ही तुमच्या शेतामध्ये उभं राहून त्याला बघता आणि अचानक ते झुलणारं बंद होतंय, जाग्यावर उठतंय आणि अचानक तुमच्या पाठीमागं पळायला लागतंय. तुम्हाला कसं वाटेल? भीती वाटेल ना? थोडं इमॅजिनेशन करून बघा. तर मित्रांनो, आज जी स्टोरी आपल्या चॅनलवर आलेली आहे ना, ही स्टोरी याच प्रकारची स्टोरी आहे. आणि या स्टोरीमध्ये त्यांनी असं सांगितलं नाही की बाबा एक्झॅक्ट याच गावामध्ये हे घडलेलं आहे, पण हे जे सगळं काय प्रकार घडलेला आहे ना, ज्यांनी स्टोरी पाठवली आहे त्यांच्या शेतामध्ये घडलेला प्रकार आहे. बघा मंडळी, तुमच्या शेतामध्ये जर तुम्ही हळद लावली असेल तर हळद काढण्यासाठी आपण गुत्ती देतो. मोठे मोठ्या हळदी असतील ना, 2, 4, 5, 6 एकर अशा ती गुत्ती देतात डायरेक्ट काढण्यासाठी. काढायची शेतामधून आणि एका जागेवर ढिगाल मारायचा. आणि जे गुत्त घेणारे माणसं असतात त्यांच्या टोळ्या असतात. एका टोळीमध्ये 10-12 लोकं, 15-16, म्हणजे जशी त्यांची कॅपॅसिटी असेल तशी त्या टोळीमध्ये माणसं ॲड करतात आणि ते गुत्ते घेतात. तशाच प्रकारे एका गावामधला एक ग्रुप खूप मोठी हळद विकत घेतो काढण्यासाठी गुत्ती, आणि त्या गावामध्ये हळद काढण्यासाठी जातात. आता त्याच गावातल्या खूप हळदी त्यांनी गुत्त्या घेतलेल्या होत्या, सगळ्यांच्या हळदी काढणं झाल्या होत्या आणि लास्टची एकच हळद राहिली होती जी काढायची होती त्या गावामधल्या एका शावकार टाईप माणसाच्या शेतामधली. आता त्याचं जे शेत होतं ना ते अगदी स्मशानभूमीला भिडून होतं आणि त्या गावची जी स्मशानभूमी होती ती एकदम नॉर्मलशी स्मशानभूमी होती, जसं की एखादं मोकळं पटांगण असतं ना तशा प्रकारचं. ना कुठलं बांधकाम होतं ना ही कुठली अशी ओळख होती की तिला दुरून ओळखता यावं की ही स्मशानभूमी आहे म्हणून. एकदम बेसिक आणि एकदम नॉर्मलशी स्मशानभूमी. आत्ताच्या याच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये ज्या स्मशानभूमी आहेत त्या थोड्याशा ओळखू येतात की हां ही स्मशानभूमी आहे, कारण की त्या स्मशानभूमीमध्ये जाळण्याची काही सुविधा केलेली असते किंवा वर ते छपऱ्यासारखं बनवलेलं असतं, सिमटीनं बांधलेलं. तर या गावामध्ये तसला काहीच प्रकार नव्हता. या गावची जी स्मशानभूमी होती ती पूर्ण प्लेन होती. दुरून जर कोणी बघितलं तर त्याला ओळखूसुद्धा यायचं नाही की ही स्मशानभूमी आहे म्हणून. आता त्या स्मशानभूमीच्या शेजारी 6 एकर जमीन होती आणि त्या 6 एकर जमिनीमध्ये पूर्ण हळदच लागवड केलेली होती आणि ती हळद यांच्या ग्रुपनं घेतलेली होती. आता यांच्या ग्रुपमध्ये 10 ते 15 माणसं होते टोटल, बाया माणसं सगळी मिळून. आता यांना ती 6 एकर जमिनीतली हळद काढण्यासाठी करीब करीब 3 ते 4 दिवस तर लागणारच होते. आणि यांच्या पाठीमागं होतं की बाबा पूर्ण हळद बाहेर काढायची, एकदाचा सर्वा बघायचा, बेणं एका जागेवर करून ठेवायचं, सगळा ढीग एका जागेवर करून ठेवायचा आणि ते शेत तिथून सोडून द्यायचं. आता हे काय करायचे, ज्या शेतामध्ये हळद काढायला जायचे त्या शेतामध्ये छोट्या छोट्या झोपड्या करायचे आणि त्या झोपड्यामध्ये राहायचे, कारण की हे थोडे बाहेरगावचे होते आणि यांनी दुसऱ्या गावाला हळद विकत घेतली होती, म्हणजे काढणी गुत्ती घेतली होती.
तर तशा प्रकारचा यांचा सगळं काही काम होतं. आता यांना माहिती नव्हतं की या शेताच्या शेजारी स्मशानभूमी आहे आणि ज्यांना माहिती होतं त्यांना वाटलं की स्मशानभूमी आहे, काय फरक पडणार आहे. तर यांनी तेवढं त्या स्मशानभूमीला थोडंसं लाईटलीच घेतलं. हळद काढायला ढिकले. हळद काढण्याचा जो शेवटचा दिवस होता त्या दिवशी सगळेजण नॉर्मली आपले जे आता सगळी हळद काढणं झाल्याच्यानंतर जे रिलॅक्सपणा असतो ना, तसा रिलॅक्सपणाने संध्याकाळची त्यांनी पार्टी करायचं ठरवलं. चिकन वगैरे कापायचं करायचं ठरवलं त्यांनी. तर त्यांनी काय केलं, गावातून 2-4 कोंबडे आणले आणि ते एकत्र शिजवले की बाबा ही जे 6 एकर हळद होती ही यांची लास्टची हळद होती. याच्या अगोदर त्यांनी पूर्ण हळदी काढून या हळदीवर आले होते. तर ही लास्टची हळद होती आणि याच्यानंतर त्यांना त्यांच्या गावाकडे जायचं होतं. तर त्यांनी ठरवलं होतं की आपण पार्टी करूयात आणि इथून निघून जाऊयात आणि ती एक रात्र तिथं त्यांना थांबायचं होतं. तर त्या रात्री त्यांनी गावामधून 4-5 कोंबडे आणले, त्याचं चिकन बनवलं आणि खाल्लं. चिकन सगळं खाल्ल्याच्या नंतर त्या पूर्ण ग्रुपमध्ये एक महिला होती जिला संध्याकाळी टॉयलेटला जायचं होतं. आता रात्र काय फार मोठी झाली नव्हती, थोडीशी 8:30-9च्या दरम्यानचा टाईम होता. तर ती काय करते, आपल्या एका मैत्रिणीला घेते, जवळ टॉर्च घेते आणि जिकडं स्मशानभूमी आहे ना तिकडं टॉयलेटला जाते. आता त्यांना माहीत नसतं की इकडं स्मशानभूमी आहे म्हणून. आणि ती स्मशानभूमी दुरून बघितलं तर एकदम प्लेन दिसायची आणि ज्यांना माहीत होतं की ती स्मशानभूमी आहे त्यांनी त्या स्मशानभूमीला एकदम लाईटली घेतलं. त्यांनी या ग्रुपमधल्यांना सांगितलं नाही की इकडं स्मशानभूमी आहे किंवा मसनवटा आहे, तिकडे जाऊ नका, काय करू नका. तर ह्या ज्या 2 बाया होत्या ह्या तिकडेच गेल्या. तिकडे गेल्याच्या नंतर त्या स्मशानभूमीमध्ये टॉयलेटमध्ये बसल्या नाही, स्मशानभूमीच्या पलीकडे जाऊन बसल्या. आणि तिकडून आल्याच्या नंतर ह्या निवांत त्या सगळ्या ग्रुपसोबत गप्पा केल्या, चांगल्या बोलल्या आणि आपापल्या त्या झोपडीमध्ये जाऊन झोपी गेल्या. आता त्यातली जी एक बाई होती ती अर्धवट वयाची होती आणि असं म्हणतात की त्या बाईच्या अंगामध्ये जे होतं ना तिला थोडं वारं यायचं म्हणे, अशा प्रकारची ती बाई होती. तर जेव्हापासून त्या स्मशानभूमीमधून ती वापस आली ना तेव्हापासून तिच्या अंगामध्ये थोड्या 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 मुंग्या येऊ लागल्या. जसे आपल्या अंगाला कशा करंट लागल्याच्या नंतर मुंग्या येतात तशा प्रकारच्या मुंग्या त्या बाईच्या अंगामध्ये येऊ लागल्या. पण तिनं त्या मुंग्यांना थोडंसं लाईटली घेतलं. तिला वाटलं की बाबा काहीतरी शरीरामध्ये थोडंफार कमी जास्त झालं असेल, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये असा हा प्रकार व्हायला आहे. तर सगळ्यांना गप्पा वगैरे मारल्या आणि झोपी गेल्या. आणि अचानक अर्ध्या रात्री 12-12:30 वाजताना त्या ग्रुपमधल्या एक दोन माणसाच्या कानावर आवाज आला की एक स्त्री जोरात ओरडतीये, रडतीये आणि म्हणजे अशा प्रकारचा आवाज आला. एकदा सोडून दोनदा आवाज आला. ते दोघं तिघंजणं उठले, एकमेकांना विचारायला लागले की काय आवाज कुणाचा आहे. त्यांच्याजवळ एक बॅटरी होती, ती बॅटरीनं बघायला लागली, त्यांना काही दिसलं नाही आणि त्यांनी त्या स्मशानभूमीकडे बॅटरी टॉर्च दाबलीसुद्धा नाही. आता ही जी बाई ज्या फॅमिलीमध्ये होती, हिचा जो नवरा होता, लेकरं होते, ते या झोपडीमध्ये झोपलेले होते आणि हे बाकीचे दोघं तिघंजणं उठलेले होते, इकडे तिकडे बघू लागले, पण यांना काही दिसलं नाही. पण त्यांचा आवाज ऐकून याला जाग आली, या बाईच्या नवऱ्याला.
हा उठला आणि आजूबाजूला बघतो तर याची वाईफ जी होती ना ती तिथं नव्हती. मग याला थोडासा डाऊट आला की आपली वाईफ अर्ध्या रात्री इथं नाही आहे आणि बाहेर कोणाचा तरी आवाज येतो आहे, नक्की काहीतरी वेगळं मॅटर आहे. म्हणजे त्याच्या मनामध्ये काळं उमटलं. तो उठला, रागारागामध्ये उठला आणि बाहेर येऊन बघतो तर 4-5 जण समोर गोळा झालेले आहेत. हा त्या 4-5 जणांना म्हणतो की काय झालं, तुम्ही इथं का जमा झालेले आहात? ते म्हणले की यार आम्हाला एका स्त्रीचा आवाज आला आहे जोरात ओरडण्याचा आणि रडण्याचा, त्यामुळं आम्ही बाहेर आलो. असं म्हणल्याच्या नंतर हा थोडा शॉर्ट झाला आणि हा म्हणला की अहो माझी वाईफ नाही आहे, ती कुठं गेली आहे काय माहीत. मग आता हे जे 4-5 जणं जमा झाले होते उठून त्या स्त्रीला शोधायला लागले, म्हणजे हाका मारायला लागले, शोधायला लागले. आणि जेवढा पण त्यांचा पूर्ण ग्रुप होता ना तो सगळा उठला. लहान लहान लेकरं फक्त झोपड्यामध्ये झोपलेले होते, सगळा सगळा उठला. बाया, मुली, मुलं, माणसं सगळे टोटल उठले. सगळेजण इकडे तिकडे बघायला लागले. मग एकाची नजर त्या स्मशानभूमीकडे गेली आणि त्याने त्याच्या जवळची टॉर्च त्या स्मशानभूमीकडे दाबली. आता थोडे थोडे मधात झाडं होते बाबळीचे, तर त्या बाबळीच्या झाडाने तेवढं काय स्पष्ट पलीकडे तर दिसत नव्हतं. जो बॅटरीचा प्रकाश आहे तो बाबळीच्या झाडांना ताडू लागला. पण एका बाबळीच्या शेजारून जो काय प्रकाश पलीकडे पडला त्या प्रकाशामध्ये थोडंसं काहीतरी हालचाल झाल्यासारखं दिसलं आणि तो म्हणला की कदाचित तिकडं काहीतरी आहे. आता तिकडं काहीतरी आहे म्हणल्याच्या नंतर जे तिचा नवरा आहे तो एकदम कणकण तिकडं निघायला लागला. आणि ज्यांना माहीत होतं की ती स्मशानभूमी आहे ते म्हणले की अरे बाबा थांब, तिकडे जाऊ नको, ती स्मशानभूमी आहे. तो म्हणला की बाबा तिकडं नको जाऊ, तर माझी बायको जर एखादी तिकडं असली तर काय करता, जीव जाईल माझ्या बायकोचा, तुम्ही म्हणते थांबू नका, थांब म्हणून जाऊ नको तिकडं, स्मशानभूमी आहे. तर त्याला काय तेवढा विश्वास बसला नाही की बाबा तिथं दुसरं काही असेल, काही मॅटर असेल. तो कणकण निघाला आणि ते जे बाकीचे माणसं होते त्यांनासुद्धा विलाज नसल्यामुळं त्याच्या पाठीमागे चलावं लागलं. आता हे जसे जसे जवळ जात आहेत तसं तसं ती जे समोर बसलेली व्यक्ती आहे त्या स्मशानभूमीमध्ये ती जोरजोरात ओरडायला लागली. आणि जसं जसं जवळ जात गेले तिचा आवाज थोडा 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 ओरडून कमी होत गेला आणि एकदम ती अशी सायलेंट झाली आणि हळूवार रडायला लागली. तिचं जे तोंड आहे ते पलीकडच्या बाजूनं होतं आणि सगळे पाठीमागून उभे होते. तिचा नवरा पाठीमागून उभा होता आणि तिच्या नवऱ्याला कळालं की ही दुसरं कोणी नाही आहे, ही माझी बायकोच आहे. तरी पण याची जी ती स्त्री होती, ती बायको होती, तिनं पूर्ण नट्टाथट्टा करून नवी साडी घालून तिथं त्या स्मशानभूमीमध्ये बसली होती. आणि बसली अशी होती की ज्या जाग्यावर ताजं ताजं प्रेत जळालेलं होतं या 5-6 दिवसामध्ये, त्या प्रेताच्या राखावर बसली आणि ती राख अशी पूर्ण खेळते अशी हातानं हातानं पायानं आणि अशी रडतीये जोरजोरात. यांना कळना की नेमकं झालंय काय म्हणून. आता जो तिचा नवरा आहे तो सुद्धा भ्यायला लागला. आता विचार करा ना, समजा आपल्या घरचा जरी माणूस असला आणि तो अशा प्रकारची विचित्र पद्धतीने वागायला लागला तर काय होईल, ते पण स्मशानभूमीमध्ये. याची फाटायला लागली. हा हळूहळू तिच्याकडे जातो आणि हळूवार तिला पाठीमागून 10 फुटाच्या अंतरावर राहून हाक मारतो, संगीता, तू इथं काय करतेस असं म्हणल्याच्या नंतर ती घरकन याच्याकडं बघते आणि तिनं जेव्हा याच्याकडं बघितलं तर तिच्या कपाळाला एवढं मोठं कुंकू लावलेलं होतं, डोळ्यामध्ये काजळ एवढं मोठं भरलेलं होतं की नॉर्मल ती बाई तेवढं काजळ भरत नव्हती. नाकामध्ये मोठी नथ होती, अंगामध्ये पूर्ण डागडागिने घातलेले होते. हालाकी त्याच्याजवळ मोठे चांगले डागडागिने नव्हते, जे काय होते ते थोडेसे डुप्लिकेट असतात ना तशा प्रकारचे डागडागिने होते, पण ते सगळे घातले होते तिनं. आणि असं वाटू लागलं की तिनं साज शृंगार केला आहे, पण तिची जी साडी नेसण्याची पद्धत आहे, जे तिचे केस आहेत, जे डोळ्यामध्ये घातलेलं काजळ आहे, ते एकदम एकदम विचित्र पद्धतीने घातलेलं होतं, एकदम अलग पद्धतीने. ती याच्याकडे बघते आणि हळूवार स्माईल करते आणि जाग्यावर उभी राहते. उभी राहिल्याच्या नंतर ती अचानक याच्याकडे धावायला लागते, जोरात जोरात ओरडते आणि याच्याकडे धावते. हा तिला भीतो आणि परत आपल्या झोपडीकडं पळतो. हा पळाला की त्याच्यासमोर जे काय 5-6 माणसं आहेत ते सुद्धा पळायला लागले तिकडं. आता ज्या बाबळी मदत होते त्या बाबळीच्या अलीकडे हे माणसं आले की ती जी महिला आहे ती महिला बाबळीच्या पलीकडूनच होती. दोन्ही बाबळीवर असा हात ठेवला आणि ती यांना जोरात म्हणते की मला आत्ता तरी जगू द्या, आता तरी मला सुखानं राहू द्या. पहिले तर माझा जीव घेतला आणि आता पण माझा जीव घेताय, परत इकडं आले ना तुम्ही तर तुमच्या सगळ्यांचा जीव घेईल मी. तिच्या तोंड बाबळीवर टेकून, आणि हे या इकडच्या बाजूनं आणि तो तिची महिला आहे ती पलीकडच्या बाजूनं. ती परत तिकडे गेली आणि परत त्या जागेवर बसली. यांना सूचना काय करावं आणि काय नाही ते. नेमकं हे मॅटर खूप अवघड झालं ना. आता इतकं सगळं भयानक म्हणल्याच्या नंतर कसं होईल. आता त्याच्यामध्ये एक अजून माणूस होता जो थोडासा धाडशी होता. तो म्हणला की बघा असं भिवून चालणार नाही, आपल्याला काय करावं लागेल, तिला जबरदस्ती पकडावं लागेल आणि तिला आणावं लागेल आणि काहीतरी उपाय करावा लागेल. त्याचा नवरा म्हणला की हो, काहीतरी करावं तर लागेलच. मग कसं बसं हे गेले आणि गेल्याच्या नंतर तिला 5-6 जणांनी पकडलं. ती एक स्त्री 5-6 जणांनासुद्धा आवरत नव्हती. अलगदपणे इकडं तिकडं अशी दचके मारत होती, त्यांना असे सोडा लावायची झटके मारत होती आणि जोरजोरामध्ये ओरडत होती. तिनं त्या ग्रुपमधल्या एक दोघा जणांना डसलीसुद्धा हाताला त्यांच्या, आणि अशी तशी डसली नाही, डायरेक्ट लोळे तोडू तोडू काढले. तर त्या महिलेला कसं बसं होईना कसं बसं धरलं आणि झोपडीमध्ये आणलं आणि एका जागेवर बांधून ठेवलं. बांधून पण अशा तशा दोरीनं नाही, एकदम छपक्या दोरीनं बांधून ठेवलं. आणि जो शेतमालक होता त्याला सांगितलं, बाबा अशी अशी प्रॉब्लेम झालेली आहे आपल्या शेतामध्ये, तर प्लीज काहीतरी करा आणि काहीतरी उपाय सांगा मला काय करायचा तो. आता त्या शेतमालकाला माहीत नाही की बाबा हे काय मॅटर झालं आहे आणि काय नाही म्हणून. तो म्हणतो की ठीक आहे मी बघतो. तर गावामध्ये एक माणूस होता ज्याच्या ओळखीचा एक दुसरा तांत्रिक होता, मांत्रिक होता, जो काय तंत्रमंत्र वाचतो ना तो तशा प्रकारचा. तर त्याला बोलवण्यात येतं, तो बघतो, तंत्रमंत्र वाचतो, करतो थोडीफार हे, पण तो म्हणतो की बाबा हे काय माझ्याच्यानं कंट्रोल होत नाही आहे, माझ्या ओळखीचा अजून एक महाराज आहे त्याला मी बोलवतो.
तो त्याच्या महाराजाला बोलवतो, ते महाराज त्याच्यासोबत दोघं तिघं जण घेऊन येतो आणि त्या दोघा तिघा जणांना या महिलेजवळ जायला लावतो, थांबायला लावतो आणि हा जसा म्हणेल तसे ते दोघं तिघं जण या महिलेवर मंत्र उच्चारण करत होते, पाणी टाकत होते, लिंब कापू कापूच्या डोक्यावर टाकत होते. आणि 1 ते 1.5 घंट्याच्या नंतर ती महिला थोडी शांत झाली आणि एकदम अशी रिलॅक्स झाली. असं वाटलं की तिच्या अंगामध्ये अजिबात अवसान नाही. तिला जर उभं केलं तर उभ्यानं अंग सोडून देऊ लागली आणि ती फक्त डोळे उघडू लागली. तिचा नवरा तिच्यापाशी जातो, तिला बोलतो, ती म्हणते की मला काय झालं, मला खूप अशक्तपणा यायला आहे. तिचा नवरा म्हणतो की काय नाही झालं तुला, तू टेन्शन घेऊ नको. आणि नंतर जेव्हा त्या माणसाला विचारलं की बाबा असं का झालं, तर तो म्हणतो की कसं असते, काही गोष्टी राशीवर असतात आणि काही गोष्टी काही गोष्टी केल्यावर असतात. जसं जर या बाईची जर रास त्या स्मशानभूमीमध्ये एखाद्या मेलेल्या माणसासोबत जुळली असेल तर तो माणूस तिच्या अंगामध्ये घुसला असेल किंवा ती बाई याच्या अंगामध्ये घुसली असेल या महिलेच्या. किंवा असंही झालं असेल, तुम्ही काल रात्री म्हणता की तुम्ही चिकन वगैरे काय खाल्लं आहे, ते खाल्ल्याच्या नंतर ही बाई तिकडे गेली होती, तर कदाचित चिकन खाल्ल्यामुळं ही बाई त्या स्मशानभूमीकडे गेल्यामुळं हिच्यावरती आत्मा हावी झाली असेल. तसं आता काही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे, आता सगळं काही सुरळीत झालेलं आहे. तरी पण जर काही वाटलं तर तुम्हाला मी एक लिंबू भारून देतो, ते लिंबू त्या महिलेजवळ ठेवा 24 तास. 24 तासामध्ये जर ते लिंबू व्यवस्थितशीर राहिलं, म्हणजे नॉर्मल लिंबू जसं राहतं ना तशा प्रकारे जर ते राहिलं तर सगळं काही सुरळीत झालं आहे. आणि जर 24 तासाच्या नंतरसुद्धा ते लिंबू व्यवस्थितशीर नाही राहिलं, एक्स्ट्रीम पद्धतीवर जर सडलं तर मला सांगा, मी परत येऊन काहीतरी करतो आणि जे उरलेलं सुरलेलं आहे ते सगळं काही मी त्याच्या अंगामधून बाहेर काढतो. तो महाराज असा बोलून तिथून गेला आणि त्याने जसं सांगितलं तशा प्रकारे ते लिंबू तिच्या नवऱ्यानं तिच्या जवळपास ठेवलं होतं, पण तसं काहीही झालं नाही. लिंबू जसं रेग्युलर लिंबू असताना जे खराब होतं तशा प्रकारे झालं आणि एकदम नॉर्मलचं होतं. तेव्हापासून त्या बाईला काही प्रॉब्लेम झालेली नाही आहे. पण जो प्रकार या बाईसोबत झाला ना तो फार विचित्र प्रकार होता. आणि त्या माणसाचं असं म्हणणं आहे की बाबा जर मटण वगैरे खाऊन जर तुम्ही कुठं बाहेर जात असाल किंवा स्मशानभूमीच्या जवळपास असाल तर तसं काही करू नका, कारण की नॉनव्हेज जे असतं ना त्याच्याकडे ज्या वाईट शक्ती असतात, निगेटिव्ह ऊर्जा असते, ते जास्त आकर्षित होते, तर त्या गोष्टीनं जास्त टाळायला पाहिजे. आणि आज आपली जी ही कथा आहे ही इथंच आपण संपवूयात. कथा जर चांगली वाटली असेल तर कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी कथा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आणि एक जीमेल ID दिलेला आहे. तुम्हाला ज्यावर सोपं पडेल ना तुम्ही त्यावर मला तुमची गोष्ट शेअर करू शकता. तर आपला व्हिडिओ इथंच संपवूयात. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.